नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक चौदा सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात तिलारी जलाशयासाठी महाराष्ट्र कर्नाटक शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर लवकरच पाहणी, खासदार शेट्टर आणि आमदार राजेश पाटील यांची संयुक्त बैठक. किटवडे जलाशयामुळे गडहिंग्लज आणि संकेश्वरच्या शेतकऱ्यांना लाभ. सातवणे गावात गणेशोत्सवासाठी प्रत्येक घरी लाखोंचा खर्च, अकरा दिवस शेतीची कामं बंद, भाविकांची मोठी गर्दी. हलत्या देखाव्यांच्या आकर्षणामुळे कोल्हापूर, इचलकरंजी, बेळगावसह अनेक ठिकाणांहून भाविकांचा ओघ. गणेश विसर्जनानंतर तारेवाडी हडलगे बंधाऱ्याजवळ कचरा गोळा करत स्वच्छता मोहीम राबवली. सामाजिक कार्य समितीच्या तरुणांनी स्वच्छतेतून सामाजिक बांधिलकी जपली. दोन हजार एकोणीसच्या महापुरापासून ते कोरोना काळापर्यंत समितीची कायमच समाजसेवेत अग्रेसर भूमिका. गडहिंग्लज शालेय बुद्धिबळ स्पर्धेत तीनशे चोवीस बुद्धिबळपटूंचा सहभाग, जागृती हायस्कूलचे वर्चस्व. चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील विजेते जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवडले. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं आयोजित स्पर्धेत विविध शाळांमधील खेळाडूंचा सहभाग. शिवणगे ग्रामस्थांच्या वतीनं विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी केलेल्या व्यक्तींचा यथोचित सन्मान. जे डी पाटील यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस सन्मान सोहळ्यात मान्यवरांची उपस्थिती. ग्रामपंचायतीनं घातली कर्तृत्वाला सलामी. शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि रुग्णांना फळे वाटप. शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते वृक्षारोपण, प्राध्यापक विश्वजित कुराडे यांच्या हस्ते फळे वाटप. विविध मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांना दिल्या शुभेच्छा. आणि या बातमीपत्रानंतर पाहूयात सम्राट तरुण मंडळ गडहिंग्लज चाळीस वर्षाची परंपरा आणि निस्वार्थ समाजसेवा. पेठेचा राजा स्वराज्य ग्रुप पिराजी पेठ गडहिंग्लज पंधरा वर्षाचा समाजसेवेचा प्रवास आणि गडहिंग्लज सम्राट बालगोपाल तरुण मंडळ हवेत तरंगणारी मूर्ती आणि भव्य मिरवणुकीचा उत्सव यांचा आर न्यूजने घेतलेला खास आढावा.